नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आता इंस्टाग्रामवरती कुठल्या अभिनेत्रीची किंवा एखाद्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरची मोठ्या प्रमाणात चर्चा होईल हे पाहायला मिळतं. मात्र त्यांच्या एखाद्या फोटोमुळे किंवा एखाद्या ड्रेसमुळे देखील त्यांची चर्चा होताना पाहायला मिळते. नॅशनल क्रश असलेली विष्णुप्रिया यांच्याबद्दल देखील आता अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. खरं तर टिकटॉकपासून विष्णुप्रिया यांचा प्रवास सुरू झाला. टिकटॉकवरती मराठी क्षेत्रातील त्या सगळ्यात फेमस इन्फ्लुएन्सरपैकी एक होत्या. त्यानंतर त्यांनी इंस्टाग्रामवरती देखील रील टाकायला सुरुवात केली. एक वर्षापूर्वी त्यांनी साई पाटील यांच्यासोबत विवाह केला. विष्णुप्रिया या सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत असतात. अनेक गाण्यांच्या माध्यमातून त्या आपल्या कला दाखवत असतात. तर काही वेळा विष्णुप्रिया यांच्यावरती टीका देखील होते. अनेक वेळा विष्णुप्रियाला ट्रोल देखील केलं जातं. अशा अनेक गोष्टींमधून विष्णुप्रिया कायमच चर्चेत असते. मात्र आता विष्णुप्रिया तिच्या एका ड्रेसमुळे चर्चेत आली आहे. तुम्ही या अगोदरही बघितलं असेल की अनेक बॉलिवूड अभिनेत्री, मग अनुष्का शर्मा असो किंवा हार्दिक पांड्या यांची पत्नीपासून तर कटरीना कॅफपर्यंत या सर्वांनी एक ड्रेस परिधान केलेला होता. तो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की ब्लॅक ड्रेसमध्ये जे व्हाईट डॉटेड ड्रेस आहे, हा ड्रेस तुम्ही या अभिनेत्रींनी घातलेला पाहिलेला असेल. यावरून अनेक देखील मीम्स देखील व्हायरल झाले होते की अमेरिकेमध्ये जर प्रेग्नेंट आहे असं सांगायचं असेल तर ते थेट सांगतात I am pregnant, पण भारतात सांगायचं असेल तर अशा प्रकारचा ड्रेस घातला जातो. नकळत विष्णुप्रिया यांनी देखील आता अशाच प्रकारचा ड्रेस परिधान केला आहे. त्यामुळे त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये जर जाऊन तुम्ही बघितलं तर अशा अनेक चर्चा पाहायला मिळतील की आता विष्णुप्रिया यांना लवकरच मूलबाळ होणार आहे. त्यामुळे त्यांच्या या ड्रेसवरून आता मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला विष्णुप्रिया यांच्या या ड्रेसबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.